SM news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता.
टाकळीकडून मिरजेकडे सायकलवरून जाणाऱ्या 15 वर्षीय युवकाचा भीषण अपघातात मृत्यू. टाकळी रोडवरील सागर कॉलनीजवळ हर्षद भगवान कोकरे, वयवर्ष 15, राहणार सावंत प्लॉट, टाकळी रोड, चांद मशीन समोर, मिरज हा महाविद्यालयीन युवक सायकलवरून मिरजेकडे पाणी आणण्यासाठी निघाला होता. अचानक समोरून येणाऱ्या दुचाकीने हर्षद यास जोरदार धडक दिल्याने हर्षद जागीच कोसळला. दुचाकीस्वार किरकोळ जखमी झाला. 11वीत शिकणाऱ्या हर्षदला दुचाकीस्वाराने धडक दिल्यानंतर हर्षद जागीच कोसळला. त्याच्या डोक्याला जोरदार मार लागल्याने त्याच्या नाकातोंडातून रक्त येत होते. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. त्याला त्वरित नागरिकांनी उपचारासाठी नेले, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. याबाबत पोलिसांत नोंद आहे. या मिरज सलगरे मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक आहे. येथे गतिरोधक नसल्याने भरधाव वेगाने गाड्या जात असतात. ग्रामीण भागातून विद्यार्थी याच मार्गाचा वापर करून मिरजेला जातात. अत्यंत धोकादायक बनलेल्या लोकवस्ती असलेल्या सागर कॉलनीजवळील मिरज सलगरे मार्गावर गतिरोधक असणे आवश्यक आहे.
मी श्रीकांत गणपती काळे, राहणार टाकळी रोड, सावंत प्लॉट, मिरज. या रोडवरती आत्ता एक थोड्या वेळापूर्वी एक अपघात झाला आहे. त्या अपघातामुळे एक आमचा नातेवाईक मुलगा 16-17 वर्षाचा दगावलेला आहे आणि ह्या रोडवरती मोठा अपघात होऊन सारखे सारखे वारंवार ॲक्सिडेंट होत आहेत. त्या रोडचा या अपघात निवारण म्हणून मुख्यमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी काय तर रस्त्याचे तडजोड करून तिथं स्पीड ब्रेकर वगैरे याची काय तर आखणी करून द्यावी ही आमची मागणी आहे. एक सोडून 5-6 अपघात झालेत आत्तापर्यंत, तरी सगळं इकडं कुणाचं आत्तापर्यंत दुर्लक्षच आहे. असे बरेच अपघात झाले आहेत. ह्यापुढं असं होऊ नये. मुलाचं नाव आहे हर्षद भगवान कोकरे. तो इयत्ता 11वीमध्ये शिकत असताना गरीब कुटुंबातला मुलगा आहे आणि त्याचं उदरनिर्वाहन करून आई वडील करत असताना अत्यंत गरिबीची परिस्थिती असल्यामुळे तो मध्येच अर्ध्या आयुष्यातनं आयुष्य सोडून गेलेला आहे आणि त्याला मान्य पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी काय तर सदर निर्वाहन त्याला मदत काय करून या रस्त्याचं काय तर दुर्लक्ष आलेलं हे काम तेवढं करून मार्गी लावावं हीच विनंती आहे.